नमस्कार, मी Vikas Mane, M H बारा न्यूज मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. यंदाचा मे महिना हा चालू झाला तो पहलगाम मधल्या अत्यंत भयानक अशा आतंकवादी हल्ल्याने अख्खा भारत हादरला. भारतातले जे पर्यटक होते हे पहलगाममध्ये पर्यटनासाठी गेलेले असताना तिथे त्यांच्यावर भयानक असा आतंकवादी हल्ला झाला. या आतंकवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानवर थेट अशी सैनिकी कारवाई केलेली आहे आणि या कारवाईचा भाग हा चोख प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानला दिलं गेलेलं आहे. सध्या सगळ्या मीडियामध्ये, सगळ्या व्हॉट्सअप, यूट्यूब आणि फेसबुक आणि सध्याचं जे मेनस्ट्रीम मीडिया आहे हे सगळ्या बातम्या या या पहलगाम हल्ल्यानंतर ज्या भारतानं जी प्रत्युत्तर खातर जी कारवाई केली याच्यावर सगळ्या बातम्या पसरत आहेत. सध्या भारतातल्या लोकांना या भारताने दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल, भारताने केलेल्या प्रतिहल्ल्याबद्दल काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी आपण आजची ही चर्चा करतो आहोत. आपल्या सोबत आहेत माननीय Shri Sameerji Desai, all India journalist असोसिएशनचे अध्यक्ष. समीरजी, सध्या मीडियामध्ये ज्या चर्चा चालू आहेत युद्धाच्या, आणि त्या चर्चा व्हायला पाहिजेत का आणि त्या कशा पद्धतीने व्हायला पाहिजेत, काय वाटतं तुम्हाला सध्याच्या भारताच्या युद्ध आणि युद्ध नीतीबद्दल मेनस्ट्रीम मीडियामध्ये काय चालू आहे?
विकासजी, नक्कीच की हा जो हल्ला झाला होता पहलगाम, पर्यटकांवर जो दहशतवादी हल्ला झाला होता तो नक्कीच दुर्दैवी होता आणि देशाला त्याची खूप मोठी किंमत मोजावी लागली. सव्वीस जण या हल्ल्यामध्ये ठार झाले. त्याचं प्रत्युत्तर म्हणून भारताने नक्कीच चांगली कारवाई केलेली आहे. म्हणजे पाकव्याप्त काश्मीरमध्ये हल्ला करून भारताने जो दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेले आहे पाकिस्तानमधले किंवा पाकव्याप्त काश्मीरमध्ये, त्यात या सगळ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि मीडियाचे रिपोर्ट असे सांगतात की साधारण शंभर ते दीडशे दहशतवादी या प्रत्युत्तर केलेल्या हल्ल्यामध्ये मारले गेले. तुम्ही जे युद्धाबद्दल बोलला, तर ह्याबाबत सगळीकडे मिक्स सूर ऐकायला मिळतोय. ऍक्च्युली याला युद्ध म्हणायचं की नाही हा मोठा प्रश्न आहे, कारण ही आपली प्रतिक्रिया नक्कीच होती. आपण त्यांच्यावर हल्ला केला आणि दहशतवादी तळ त्यांचे सगळे उद्ध्वस्त केले. त्यानंतर सरकारने असं काही अधिकृतरित्या जाहीर केलं नाही की युद्ध सुरू झालंय किंवा आता आपण युद्धाला सामोरे जात आहोत, असं सरकारी पातळीवर अधिकृतरित्या कुठेही जाहीर करण्यात आलेलं नाही. त्यामुळं त्याला असं युद्ध असं म्हणता येत नाही. जे काही टेन्शन चालू होते, पाकिस्तान ड्रोन उडवत होते आपल्या सीमेरेषेपर्यंत, आपण त्यांना प्रत्युत्तर देत होतो. हे सगळं चार दिवसाचं चार दिवसाच्या काळामध्ये लोकांनी पाहिलेलं आहे. या सगळ्यानंतर जे समझोता झालेला आहे त्याबद्दल लोकांमध्ये म्हणजे लोकांनाच कन्फ्युजन आहे ऍक्च्युली की झालं काय, युद्ध चालू होईल, युद्ध चालू होईल, युद्ध.
नाही, पण पण ही जी युद्धबंदी जाहीर केली ती काय भारत सरकारने नाही जाहीर केली ना, किंवा पाकिस्तानने नाही जाहीर केली.
हा,
पाकिस्तानने ना शरणागती पत्करली ना भारताने युद्धबंदी जाहीर केली. ही युद्धबंदी जी जाहीर केली ती अमेरिकेने जाहीर केली आणि अमेरिकेनं अमेरिकाच्या राष्ट्राध्यक्षांनी
मी मी युद्ध बंदी नाही म्हटलं, मी युद्ध म्हणलं.
हा
म्हणजे याला आपण युद्ध म्हणतो. युद्ध करताना काही नियम असतात आणि त्यावेळेस सरकारने जाहीर करायचं असतं लोकांना सामोरे जाऊन की आता आपण युद्धाला सामोरे जात आहोत आणि साधारण नागरिकांची तयारी काय आहे काय नाही याचा आढावा घ्यायचा असतो, जो आपल्या सरकारने आढावा नक्कीच घेतला. पण युद्ध जाहीर झा म्हणजे युद्ध सुरू झालं असं जाहीर कुठेही करण्यात आलेलं नाही अधिकृतरित्या, त्यामुळे त्याला युद्ध म्हणता येणार नाही.
पण मग मेनस्ट्रीम मीडियामध्ये मात्र पण मेनस्ट्रीम मीडियामध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान अशी युद्धाची जी धग दाखवता आहेत, मग त्याला काय म्हणायचं?
युद्धाचे ढग आहेत ते,
अच्छा.
युद्ध नाही. त्याच्यानंतर बरेच ढग आले आणि गेलेत या तीन दिवसाच्या काळामध्ये. तुम्ही पाहिलं असेल सुरुवातीला जे दोन दिवस मीडियामध्ये बातम्या आल्या त्यानंतर अचानक कमी झाल्या. जेव्हा खरी माहिती मीडियापर्यंत पोहोचायला लागली त्याच्यानंतर त्या बातम्यांना जे घाई करणारी मीडिया होती बातम्या देण्यासाठी ते कुठेतरी संयमात आले आणि ऑथेंटिक माहिती लोकांपर्यंत पोहोचायला लागली. तर हे सगळ्या गडबड होणं साहजिक आहे मीडियाच्या दृष्टीने पण. आणि सरकारने याबाबत ज्या ठोस पावलं उचलली आहेत तेही करणं गरजेचंच होतं.
पण पण आता जे युद्ध सदृश्य परिस्थिती आहे ती आता पाकिस्तानला झेपेल का नाही माहीत नाही, त्यांची काय अवस्था आहे ही आपल्या मीडिया जशी दाखवती तशी आहे का, प्रत्यक्षात त्यांना त्यांच्या मदतीला चीन येतोय का, त्यांच्या मदतीला अमेरिका येते का, किंवा इतर काही मुस्लिम राष्ट्र ही त्यांच्या मदतीला येते का, हा दुसरा मुद्दा.
विकासजी,
पण भारताला सध्या युद्ध परवडणार आहे का?
युद्ध हे कुठल्याच देशाला परवडणारं नसतं, कारण युद्धानंतर खूप मोठी किंमत त्या युद्धामध्ये सामील असलेल्या देशांना मोजावी लागते. त्यामुळं युद्ध कधीही कुठल्याही देशाला परवडत नाही. युद्धाचे जे नुकसान होतं ते खूप मोठ्या प्रमाणावर होतं, जीवितहानी असती, इन्फ्रास्ट्रक्चरचं नुकसान होतं, करोडो रुपये त्यात खर्च होतात आणि नागरिकांना ते खूप सहन करावं लागतं. त्यामुळे युद्ध हे कुठल्याच देशाला परवडत नाही. अगदी अमेरिके अमेरिकेने सुद्धा युद्धात उतरले तरी त्यांना ते परवडणार नाहीच. आजच्या परिस्थितीमध्ये भारतालाही हे युद्ध परवडणार नाही. पाकिस्तानची तर गोष्टच वेगळी आहे, म्हणजे त्यांचे इकॉनॉमिक कंडिशन पाहता आश्चर्य वाटतं की त्यांनी हा निर्णय युद्ध करायला म्हणजे युद्धाला सामोरं जायचा कसा काय घेतला.
खरं तर त्यांचे कॉन्ट्रॅक्ट लेबर म्हणता येतील आपल्याला, आतंकवादी हे या पाकिस्तानचे कॉन्ट्रॅक्ट लेबर आहेत, त्यांनी भारताविरुद्ध पुकारलेलं हे युद्ध असं म्हणता येईल का नाही? की पाकिस्तानी आर्मी थेट उतरलेली नसली तरी तिथं जो पहिला हल्ला जो म्हणजे आपण म्हणूयात पुलवा पुलवामामध्ये जो हल्ला झाला होता किंवा आता पेहलगाममध्ये जो हल्ला झालेला होता, या ज्या आतंकवादी कारवाया आहेत या आतंकवादी कारवाया ह्या पाकिस्तान पुरस्कृत आहेत का, किंवा पाकिस्तानना हे त्यांचं सैन्य थेट न लढवता या आतंकवाद्यांमार्फत भारतामध्ये अशा कारवाया करता येणं सोपं आहे का?
नाही, ते नाही, याबाबत असं सांगता येईल की आपण पाहिले की पाकिस्तानमध्ये लोकशाही पद्धतीने काम करणारं सरकार नाही. तिथं दोन प्रकारचे सत्ताधारी आहेत, एक सरकारमधले आणि एक मिलिटरीमधले, म्हणजे त्यांचे सैन्य सैन्य त्यांचं जे सैन्य आहे त्या सैन्यावर दहशतवाद्यांचा मोठ्या प्रमाणात प्रभाव आहे. जे आपण आता गेल्या तीन दिवस चार दिवस या सगळ्या न्यूज मध्ये सुद्धा पाहिलं की तिथं जो हल्ला केला भारताने, जे प्रतिक्रिया दिली त्याच्यात दहशतवाद्यांचे जे नातेवाईक मारले गेले, त्याच्यात अनेक दहशतवादी सुद्धा होते. तर त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये स्वतः मिलिटरीचे काही म्हणजे पाकिस्तानी सैन्याचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा तिथं हजर होते. एवढंच नाही तर पाकिस्तानच्या झेंड्यामध्ये त्यांचं ते शव ठेवून त्यांचे पुढच्या विधी करण्यात आले. याचा अर्थ सरळ आहे की पाकिस्तानच्या सैन्यावर दहशतवादी संघटनेचा मोठा प्रभाव आहे. आणि तुमचा जो प्रश्न होता की त्यांना म्हणजे त्यांना परवडेल का, तर दहशतवाद्यांना दहशतच घडवायची, त्यांना नुकसानच करायचंय, त्यांना त्यांचा अजेंडाच पुढे न्यायचा आहे. त्यामुळे ते त्यांच्या दृष्टीने हे नेहमीचीच लढाई.
बरोबर. पण आता या युद्धामध्ये काही देशांनी हा पाकिस्तानला थेट पाठिंबा दर्शवलेला आहे. काही ठिकाणी चीनने तटस्थपणाची भूमिका घेतलेली आहे आणि भारताच्या पाठीमागे काही राष्ट्र उभी राहिलेली आहेत. तर मग हे युद्ध आज खरं तर भारताचे पंतप्रधान सांगतात की हा युद्धाचा नव्हे तर बुद्धाचा देश आहे आणि आज बुद्ध जयंती आहे आणि सीज फायर हे या बॉर्डरवर किंवा भारताच्या सीमांवर जाहीर झालेलं आहे. तर आता या सगळ्या शांतता प्रक्रियेला पुढे जाऊ शकेल, ही शांतता प्रक्रिया पुढे प्रस्थापित होऊ शकेल. खरं तर आता अनेक नेत्यांनी असं विधानं केली होती की हीच ती वेळ होती की पाक व्याप्त काश्मीर ही आपल्याला आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी ही एक वेळ आलेली होती. तर ही खरंच वेळ अशी आलेली होती का की पाक व्याप्त काश्मीरपर्यंत भारतीय सेना नी ते पाक व्याप्त जे काश्मीर आहे ते पुन्हा एकदा भारतात मिळवून घ्या आणणं शक्य होतं का? तिकडं पाकिस्तान ही दोन त्यांना खरं तर फक्त भारताबरोबरचं युद्ध नाही तर त्यांच्या अंतर्गत बलुचिस्तान मुक्तीसाठी एक वेगळं युद्ध छेडलं गेलेलं आहे. पाकिस्तानात वेगळे वेगळ्या बॉम्बस्फोटांनी ते पाकिस्तान हादरत आहे. या सगळ्या पातळ्यांवर जर का पाकिस्तान स्वतः लढत आहे तर भारतासाठी ही सुवर्ण संधी अशी होती का की जे पाकव्याप्त काश्मीर जे आहे ते पुन्हा एकदा भारतात सामील करून घेणं, तुम्हाला काय वाटतं?
पाकिस्तान खरंच एका मोठ्या संघर्षातून जात आहे. भारतासाठी नक्कीच ही एक चांगली संधी होती, पण पाकव्याप्त काश्मीर घेणे ही तसंही फार सोपी गोष्ट नाही. म्हणजे तिथला जर भूभाग पाहिला आपण तर आता तिथं अजूनही काही दहशतवाद्यांचे ट्रेनिंग कॅम्प्स नक्कीच आहेत आणि मोठ्या प्रमाणावर तिथं दहशतवादी तळं आहेत.
एक मोठ्या संख्येने तिथे दहशतवादी असण्याची शक्यता आहे. पण भारताला नक्कीच ही एक संधी होती पाकव्याप्त काश्मीर वर कब्जा करण्याची आणि ती करता येऊ शकली असती.
पण मग ती संधी दवडली आहे भारताने असं आपण म्हणू शकतो.
तुम्ही ज्या परिस्थितीला युद्ध म्हणता आहात तर हे युद्ध अजून संपलेलं नाही. जरी दोन्हीकडून सीज फायर युद्धविराम झाला असला तरी ते अजून संपलेलं नाही. ऍक्च्युली हे जे आहे हे ट्रेड वॉर सुद्धा संबंधित आहे. म्हणजे पाकिस्तानला चायना असेल किंवा अमेरिका असेल, पाकिस्तान म्हणजे मोठं मार्केट आहे त्यांचं. आणि भारताने त्यांच्यावर ज्या प्रकारे हल्ला केला आणि त्यांचं नुकसान झालं, हे नुकसान पाहता अमेरिकेने नक्कीच असा विचार केला असणार की जर हे नुकसान अजून अधिक प्रमाणात झालं तर त्यांचा माल विकला जाणार नाही पाकिस्तानमध्ये. चायनालाही ही काळजी आहेच आहे. त्यामुळं हे ट्रेड वॉरचा सुद्धा यात अँगल आहे. आणि हे अजून संपलेलं नाही. मी यासाठी म्हणतो की आपण पाहिलं सीज फायर केल्यानंतर सुद्धा पाकिस्तानने हमला, त्यांचे ड्रोन पाठवलेच, त्यांनी हमला केलाच. आणि दहशतवाद्यांना जी काही परिस्थिती झालेली आहे सीज फायरची, ज्या दहशतवादी संघटना आहेत किंवा पाकिस्तानी सैन्य जे दहशतवादी संघटनांच्या बरोबर आहे त्यांना हे मान्य नाहीच आहे. त्यामुळे ते कुठे ना कुठेतरी कुरापती ह्या त्यांच्या चालूच राहणार आहे. पण भारताच्या पार्लमेंटमध्ये जी एक नोट पास केली, भारताने गुपचूप एक नोट पास केली की कुठल्याही प्रकारचा दहशतवादी हल्ला हे आता युद्ध समजलं जाईल,
पण युद्ध सम
त्यामुळं त्याच्यावर एक चाप बसल्याची शक्यता.
युद्ध समजलं जाईल, पण ते युद्ध समजण्यासाठी हे युद्ध या कुठल्या एका राष्ट्राविरुद्ध आहे हे जाणून घेण्यासाठी म्हणून हे सिद्ध झालं पाहिजे ना. आज पाकिस्तान अशी उलटी बोंब मारत आहे की जे काही दहशतवादी आले, हे जे भारताचं म्हणणं आहे की हे पाकिस्तानातनं आले, आणि पाकिस्तानचं असं म्हणणं आहे की हे भारतातली अंतर्गत लोकांनी, काश्मीरमधल्या लोकांनी हा केलेला एक संघर्ष आहे. तर हे सिद्ध कसं होणार की हे पाकिस्तानचं असलेलं युद्ध आहे की हे जे आतंकवादी आहेत हे भारतातले त्या भागात काश्मीरमध्येच वास्तव्यास असलेले आहेत? हे भारतात किंवा भारत हे या जगाच्या समोर कसं मांडू शकणार?
विकासजी, असं कधीही होत नाही की आपल्या पुण्यात जसं आपण एका भागातून दुसऱ्या भागात जातो, म्हणजे डेक्कनवरनं कोथरूडला जातो, तसं काही होत नसतं तिथं की दहशतवादी आले आणि हल्ला करून गेले. हे दहशतवादी येतात म्हणजे हे नक्कीच काही दिवस काही महिन्यांआधी त्या परिसरामध्ये येतात. ते येऊन महिना दोन महिने तिथे राहतात, त्यांची रेकी करतात, त्या परिसराची सगळी रेकी करतात, तिथली माहिती घेतात, तिथल्या लोकांची मदत मिळते त्यांना आणि त्यानंतर अशा प्रकारचा हल्ला घडू शकतो. दुसरी गोष्ट जी आहे की हे जे तीन हल्लेखोर आले पाकिस्तानातनं आपण म्हणतो आणि त्यांनी हा हल्ला केला, त्यांना नक्कीच स्थानिकांकडनं सुद्धा काही स्थानिक शक्तींकडनं सुद्धा मदत मिळाली असणारच, त्याशिवाय एवढा मोठा हल्ला होणं शक्य नाही. तिसरी गोष्ट अशी की हे या सगळ्या घटनेनंतर जी चौकशी किंवा तपास चालू झालेला आहे तो अजून संपलेला नाही. म्हणजे विरोधी पक्षातनं सुद्धा काही खासदारांनी आता प्रश्न विचारलेला आहे की हे सगळं ठीक आहे, भारताने हल्ला केला, युद्ध झालं, युद्धविराम झालं, सगळं ठीक आहे, दहशतवाद्यांचं काय? जे दहशतवादी आले आणि हल्ला करून गेले त्यांचं काय? तर हे अजून सगळं तपास चालू आहे आणि फारच चांगलं यायला लागलं सरकारच्या, तर ते दहशतवादी सुद्धा सापड लवकरच सापडतील.
ऑपरेशन सिन्दूर हे या सगळ्या प्रक्रियेत, या सगळ्या युद्धाला नाव दिलं गेलं. ऑपरेशन सिन्दूर हे आता यशस्वी झालं असं आपल्याला म्हणायचं आहे का? खरं तर सैन्यानं हे असं जाहीर केलेलं आहे, सैन्याने जे प्रेस रिलीज केलं त्याच्यात ऑपरेशन सिन्दूर अजूनही संपलेलं नाही असं भारतीय सैन्यानं दिलेलं स्टेटमेंट आहे, अधिकृत स्टेटमेंट आहे. मग जे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी सांगितलं की आता या दोघांमध्ये युद्धविराम झालेला आहे, तर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना असे अधिकार आहेत का की दोन देशांमध्ये हा युद्धविराम झालेला आहे असं जाहीर करावं? आणि ऑपरेशन सिन्दूर हे कधी संपेल असं तुम्हाला वाटतं?
ऑपरेशन सिन्दूर जे नाव दिलेलं आहे, जे आपण पाहिलं मोदींनी कुठलाही इव्हेंट केला, कुठलीही घटना किंवा इव्हेंट केला की त्याला एक भावनिक स्वरूप दिलं जातं. तसंच ह्या ऑपरेशनचं सुद्धा झालेलं आहे. ऑपरेशन सिन्दूर नाव देऊन हे भावनिक बाजूला हात घालण्याचा प्रयत्न मोदी सरकारकडनं केला गेलाय. हे ऑपरेशन नक्कीच अजून संपलेलं नाही. जसे आपली आता चर्चा झाली की हे पाकिस्तानी अतिरेकी ज्यांनी हल्ला केला ते सापडल्यावरच किंवा त्यांच्यावर कारवाई झाल्यावरच हे ऑपरेशन सक्सेसफुल झालं असं म्हणता येईल.
आणि तुमचा जो प्रश्न होता की अमेरिकेचे पंतप्रधानांनी, राष्ट्रपतींनी हे सगळं युद्ध संपल्याचं जाहीर करणं किंवा युद्ध विराम जाहीर करणं हे कितपत योग्य आहे, तरी अत्यंत चुकीची गोष्ट आहे. भारताच्या इतिहासामध्ये आजपर्यंत जे काही युद्ध लढले गेले तिथं तिसऱ्या कुठल्या देशाचा हस्तक्षेप कधीच भारताने ऐकून घेतलेला नाही. आणि तसा भारत पाकिस्तान जे सिमला ट्रीटी आहे म्हणतो आपण, त्यामध्ये तसा मुद्दा आहे की तिसऱ्या कुठल्याही व्यक्तीचा किंवा देशाचा हस्तक्षेप होऊन द्यायचा नाही म्हणून, किंवा हस्तक्षेप करता कामा नये, तो हस्तक्षेप मानला जाणार नाही असा सिमला करार आहे. त्या सिमला कराराचं नक्कीच उल्लंघन झालेलं आहे. म्हणजे ह्याच्या आधी भारत पाकिस्तान युद्ध झाले तेव्हा अशा परिस्थिती आल्या होत्या, समझोता झाला होता, पण तिसऱ्या देशाचा हस्तक्षेप, विशेषतः अमेरिकेचा हस्तक्षेप नक्कीच तेव्हा ऐकून घेतला नव्हता. पण यावेळेस सरकारने ती स्टेप घेतली, त्याला काही वेगळे कारणही असू शकतात, पण अमेरिकेने केलेला जो हस्तक्षेप आहे किंवा भारताने अमेरिकेचा हस्तक्षेप मान्य करणे ही चुकीची गोष्ट नक्कीच भेटली.
ओके, धन्यवाद समीरजी, आपण या चर्चेत सहभागी झालात. आजची चर्चा खरं तर या विषयावर होती की सध्या जे भारतातलं वातावरण आहे या वातावरणाने हे जे युद्धाचे ढग आहेत, हे युद्धाचे ढग हे अमेरिकेच्या हस्तक्षेपानंतर या युद्धाला विराम लागलेला आहे का ही एका नवीन युद्धाची सुरुवात आहे? ऑपरेशन सिन्दूर अजूनही संपलेलं नाही असं भारतीय सैनिकांकडून जाहीर झालेलं आहे. आता यापुढे
विकासजी, तसं नाही. आपला जो पहिला मुद्दा होता की लोकांच्या मनात काय प्रश्न आहे, लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, जेव्हा आम्ही फील्डवर जातो लोकांशी बोलतो तेव्हा नक्कीच लोकांच्या प्रतिक्रिया ऐकायला मिळतात.
बरोबर
आणि सुरुवात आपण अशी केली होती की लोक कन्फ्युज आहेत, लोकांना कळालंच नाहीये काय झालं ते, कारण लोकांपर्यंत तशी माहिती पोचलेली नाही. आणि ज्याप्रमाणे या सरकारने प्रत्येक वेळेस माहिती म्हणजे प्रत्येक गोष्टीची जशी माहिती लपवली गेलेली आहे आज अकरा वर्षाच्या काळामध्ये, तसंच या युद्धाची माहिती लपवली गेलेली आहे. लोकांना ती माहिती पोचूनच दिली नाही यांनी, खरी माहिती जी काय असेल ती. आणि ह्याचाच परिणाम आहे की भारताला अमेरिकेपुढे अमेरिकेचा हस्तक्षेप मान्य करावा लागला. त्याचं कारण आहे की लोकांसमोर जायचं नाही, लोकांना सामोरे जायचं नाही, लोकांच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची नाही, मीडियाला सामोरे जायचं नाही,
नाही, आता खरी खरी माहिती लपवली असं कसं नाही, पण आपल्याला
पत्रकारांना सामोरं जायचं नाही.
आपल्याला भारतीय लष्कर
आणि या आणि भारतीय लष्कर भारतीय लष्कर नाही, भारत सरकारने जे सामोरे जाऊन लोकांना सगळी माहिती दिली पाहिजे ती माहितीच दिली गेली नाहीये कोणाला.
भारतीय
त्याच्यामुळे लोकांच्या मनात मोठा संभ्रम आहे माझी.
बरोबर बरोबर बरोबर. तर लोकांच्या मना
आणि अकरा वर्षाच्या काळामध्ये, या सरकारच्या अकरा वर्षाच्या काळामध्ये हेच होत आले आपल्याकडे.
बरोबर. पुढच्या वर्षी तपश्चर्या पूर्ण होईल. एक बारा वर्षाचं एक तप असतं आणि हे तप पूर्ण हे बारा वर्षाच्या काळात पूर्ण होईल या सरकारचं, असं आपण म्हणूयात. आणि या तपश्चर्याचं फळ काय मिळतं हे लोक, भारतातली लोक तशी सुज्ञ आहेत आणि त्यांच्या मनातली जी शंका आहे ते योग्य ठिकाणावरनं योग्य माहिती घेऊन प्रगट होतील. खरं तर सोशल मीडियावर हा
म्हणजे फळा फळाची अपेक्षा फळे फळाची अपेक्षा न करता तपश्चर्या लवकरात लवकर संपावी हीच विनंती.
हो ना मग ती तपा तर लोकांच्या मनात जे काही माहिती आहे, खरं तर आत्ता हे ज्ञानाचं युग आहे, जसं हे डिजिटल युग आहे तसं हे ज्ञानाचं युग आहे. योग्य ठिकाणावरनं योग्य माहिती योग्य माणसं घेतात. ज्या लोकांना फक्त माहिती इकडनं तिकडं कॅरी फॉरवर्ड करायची जी सवय असते त्याप्रमाणे ती कॅरी फॉरवर्डही करतील. त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा हे लोकांनीच ठरवायचं आहे. आज मात्र बुद्ध जयंती आहे आणि या बुद्ध जयंतीच्या निमित्तानं जो शांततेचा संदेश बुद्धानं दिला तो शांततेचा संदेश हा जगातल्या प्रत्येक माणसानं पाळावा. युद्ध हे दोघाही देशांना परवडणारं नाही, पण आपण युद्धासाठी कायम तयार असलं पाहिजे. नाठाळासी नाठाळ, खटनटासी खटनट असं आपल्या आपल्याला संतांनीही सांगून ठेवलेलं आहे. म्हणजे एखादा विंचू जर का आला ठेचायला, त्याला तो ठेचला.
नाही नाही विकासजी, आपल्या आपल्या सैन्याने जाहीर केलं होतं की आम्ही सर्व प्रकारच्या युद्धासाठी तयार आहोत.
बरोबर
आजही आपलं सैन्य असं म्हणते की आम्ही युद्धासाठी तयार आहोत.
बरोबर. तर आता युद्धा
आपली तयारी नव्हती असं नाही ते.
युद्धासाठी जरी तयार असलो तरी युद्धाला युद्ध हे काय फक्त बॉम्ब गोळ्यांनी होत नसतं. युद्धाला रक्ताची सवय असते, रक्तपात होतो, मग तो दोन्ही बाजूनी होतो. तो तो काय फक्त भारताकडे युद्ध सामग्री आहे, कफल्लक जरी पाकिस्तान असला तरी त्या कफल्लक पाकिस्तानला हे असले युद्ध भारताबरोबर युद्ध करण्यासाठी म्हणून आजूबाजूचे भारताची पत ढासळवण्यासाठी म्हणून आजूबाजूचे देश तयार असतात, असं होऊ नये म्हणून आपली युद्ध सज्ज.
त्यांनी विकासजी, आपण त्याची किंमत मोजली, आपण त्याची किंमत मोजली.
हो बरोबर.
आज जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर लोक आपली या चार दिवसाच्या काळामध्ये म्हणजे सैन्य सैनिक असतील, नागरिक असतील, हे मारले गेले. आणि त्याच्या आधी म्हणजे पहलगाम मध्ये सव्वीस लोक मारले गेले.
बरोबर.
त्यांच्यासाठी हे सगळं, ज्या कारणासाठी हे सगळं घडलेलं आहे, ही एक मोठी किंमत मोजली आपण.
बरोबर.
आपला शस्त्र साठा आणि हे जे आता चार दिवसाच्या काळामध्ये वापरले गेलेले आहे त्याला काहीतरी एक मोठी किंमत आहे. आपण याची किंमत मोजलेली आहे आणि जर किंमत मोजलेली आहे तर त्याचा परिणाम हा मिळालाच पाहिजे.
बरोबर. बरोबर.
जो परिणाम न मिळता आपण बघत बसलो आहोत.
हाच आता आपला पुढचा अभ्यासाचा विषय असेल की याचे परिणाम नक्की आतापर्यंतच्या युद्ध सदृश परिस्थितीचे परिणाम नक्की काय झाले, भारताला फायदा झाला का तोटा झाला, पाकिस्तानला फायदा झाला का तोटा झाला. आपण पाकिस्तानचा विचार करूयात नको, आपण भारताचा विचार करूयात.
भारत पाकिस्तानला जरी फायदा झाला भारत पाकिस्तानला जरी फायदा झाला नसला तरी अमेरिका आणि चायनाला नक्की झाला.
भारतात भारताची पत ढासळवणं हेच या बाकीच्या राष्ट्रांचं काम, या स्पर्धेच्या युगात बाकीच्या राष्ट्रांचं हेच हा उद्योग असतो, कुरापती करणं आणि भारताची जी घोडदौड चाललेली आहे त्याला थांबवणं. आपण अशाच चांगल्या चर्चा यापुढेही करत राहू. समीरजी, आपण या चर्चेमध्ये सहभागी झाला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आपण यानंतर अशा अनेक विषयांबद्दल चर्चा करत राहू जोपर्यंत युद्ध पूर्ण शांत होत.
तुम्ही.
या या विषयामध्ये आपण सहभागी झाला त्याबद्दल आपले आभार. एम एच बारा न्यूजचं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.